हाय नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर झाला झाली मस्त अशी सकाळ आणि अजून आंघोळ वगैरे करायची. कसं लेट लेट सगळं, आता उशीर झाला उठायला. काल लय उशीर जागलो होतो आम्ही, हे ना ग, गप्पा मारत मारत मारत.
तू नाही, आम्ही नाही, तू.
हा बरोबर. ही झोपलं होतं, मम्मी पण झोपली होती आणि भाऊ पण माझा होता थोडा वेळ झोपला होता, पप्पा पण झोपलो होतो. मी आणि माझ्या इथं दोन चुलते आहेत, ते आम्ही तिघीच तिघीच जणी होतो, बाकी नव्हतं कोणी.
मी बाजी.
तर इंदू आजी लगेच आलती थोड्या वेळाने, भैया आलता त्यावेळेस इंदू आजी आलती. तर मारत होतो गप्पा. कसं लई दिवसात आले नकोय मग गप्पा माराय. हा मारल्या पाहिजेत गप्पा बी, इकडल्या तिकडल्या, है का नाही.
मारा की हा. हम्म. <laughs>
<laughs> तर असू द्या म्हणलं सकाळ सकाळ काढा व्हिडिओ आता. आणि स्वयंपाक वगैरे करायचा आहे, चहा प्यायला गेलतो, चहा पिऊन आलो. तर इकडं मम्मी चाललंय देव, म्हणजे आज मटण आणायचंय, त्याच्यामुळं लवकरच देव पूजायचे आहे ना.
काय गेला नको हो.
हा <laughs>
पुजायचं की मटर आणल्या पुसते का?
आधी नाही हात लावायच्या आधी, म्हणजे त्याला हात लावायच्या आधी देवाचं उरकून घ्यायचं असतं आणि मग नंतर ना करायला नाही काय अडचण. तर हा इकडं आता अजून आपल्याला चहा परत आंघोळ केला आणि करावं लागेल की. आमच्यात कसं असतं इकडं लय म्हणजे लय चहा पितात सारखं. आता सकाळी उठल्यावर भाऊ माझा गेला लवकरच, त्याची काहीतरी प्रॅक्टिकल काहीतरी होती म्हणून, तर त्याला चहा केलता का, त्याला चहा केला.
हम्म.
नंतर ना मम्मी पिली, मग आम्हाला करायचं होतं दात वगैरे घासल्यावर, पण आम्ही इकडं प्यायला बोलावलं तिथं पिऊन आलो. आणि मग आता इथं घरी आंघोळ केल्या आणि एकदा प्यायचा, म्हणजे दोन तीन वेळा चहा होतो सकाळनं, नंतर न बी होतो. बाळ पण आहे, बाळ सकाळी लवकरच उठले आज आणि किकाळ्या हाणतंय जुळीच हो का, पांघरून टाकले तिला.
अजून हाणतंय की काय.
ही पांघरून लय आवडले, मऊ आहे ना, तिला गरम वाटतंय हो का, हसतंय पिलू. अशी धुळी धरावती दिसत नाही पिलू, हसते बघून. हा कशी झोपायची. <laughs> तर हाय तिचे पप्पा पण आहे तिकडं. तर चला घेतो आवरून मस्त असं. आज काय निवांत, आज काय कार्यक्रम वगैरे नाही. काल कार्यक्रमात पण व्हिडिओ काढता आला नाही, कारण की बाळ पण रडत होतं आणि भरपूर जण होती. कुणाला आवडतंय कुणाला नाही, है ना हो? बरोबर का? म्हणजे कसं कुणाचं कुणाला आवडतो कुणाला नाही आवडत, कुणाला परमिशन असते कुणाला नाही असते, त्याच्यामुळे नाही व्हिडिओ काढला. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा सकाळ सकाळ छान असा, आणि गुड मॉर्निंग.